तुम्ही नेहमी म्हणता आमच्यावर विरोधकांना बोलायला मुद्दा नाही, विरोधकांना विकासावर बोलावं. आपण विकासावरच बोलतोय. ह्या रस्त्याचं 13 महिने झालं काम का झालं नाही? ह्या रस्त्याच्या बाबतीत तारांकित प्रश्न का केला गेला? ह्याचं उत्तर ह्या भागातल्या जनतेला ह्या सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. विकासाचं बोला म्हणतात. आज आपण इथं माता भगिनी बसलात, लहान मुलं बसलीत. आपल्या शहरात एक उद्यान आहे का? आज लहान लेकरांना घेऊन जायचं म्हणलं तरी गार्डन आहे का कुठं? नाही. महाविकास आघाडी सरकार असताना आपण तब्बल 7 कोटी रुपये राष्ट्रमाता जिजामाता उद्यानासाठी 3 कोटी रुपये, समतानगरमध्ये असलेल्या छत्रपती संभाजी महाराज उद्यानासाठी 2 कोटी रुपये आणि राजीव गांधी नगरमध्ये हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने एक नवीन उद्यान उभारलं होतं, असे 7 कोटी रुपये आपण मंजूर केले होते. तुम्ही विकासावर बोलता म्हणता ना, विकासावर राजकारण करता म्हणता, मला आणि या धाराशिवच्या जनतेला उत्तर द्या. विकासावरच बोलता तुम्ही. आता सांगता आम्ही 25 कोटी गार्डन उद्यान विकसित करू. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आलेले 7 कोटी रुपये ह्या उद्यानासाठी तुम्ही त्याला स्थगिती का दिली आणि मग विकासावर बोलावं तुम्ही. तुम्ही काम करायचं तर लांबच, पण आलेल्या कामाला खोडा घालणं हीच तुमची गॅरंटी आहे. त्यामुळं तुम्ही विकासाच्या गप्पा मारायचा अधिकार तुम्हाला नाही. आधी उत्तर द्यायचं, ह्या कामाला स्थगिती का दिली? धाराशिव शहरातल्या रस्त्याच्या बाबतीत 140 कोटी रुपये फेब्रुवारी 24 ला मंजूर झाले. 20 महिने झाले, आज अद्यापपर्यंत निविदा पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली नाही. का झाली नाही? प्रशासकावर दबाव टाकून त्यांनी निविदा प्रक्रिया पूर्ण होऊ दिली नाही. कोणाच्या हितासाठी होऊ दिली नाही? मी विधानसभेत मागणी केली, आमच्या सोमनाथ आप्पांनी महाविकास आघाडीच्या सर्व सहकाऱ्यांनी विनंती केली की त्यात नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याची नार्को टेस्ट करा. कुणाचा दबाव होता यात? आम्ही पत्रकार परिषदेतून मागणी केली की याची सरकार चौकशी करताना कशाची पण यासाठी याची पण यासाठी लावा आणि कुणाच्या दबावामुळे 20 महिने ह्या शहरातल्या 140 कोटी रुपयांच्या रस्त्याची निविदा पूर्ण होऊ शकली नाही. ह्याचं उत्तर धाराशिवकरांना यासाठी चौकशी करून ह्या सरकारमध्ये हिंमत जर असली तर ती द्यावी. कारण विकासाच्या गप्पा मारायच्या, प्रत्येक विकासाला खोडा घालायचा आणि मोठी मोठी स्वप्न दाखवायची, हेच आजपर्यंत चालत आलेलं आहे. तुम्हाला आठवतंय का हो मागे एकदा हातलाई जे या भागातले बरेच लोक हातला देवीला चालायला जातात सकाळी बरेच, कारण जे बघता ना तुम्ही रोज संध्याकाळी दिसतेत का तुम्हाला? बघितले का? बघितले ना का नाही दिसत फेसबुकवर? जिल्हा परिषदेच्या पर्यटन विकास निधीमधनं 75 लाख रुपये.